नमस्कार मंडळी, आज आपल्याला बेसन पिठाची उंबरदोडी करायची आणि त्याच्यासाठी हे साहित्य सगळं जवळ घेतलेलं आहे. तिखट, मीठ, कूट, हळद आणि चटणी बेसन पिठाला टाकायला थोडी लागते, कोथिंबीर, खोबरं. आता लसूण सोलून घेऊ आपण फोडणीसाठी. एक कांदा सोलू म्हणजे चव येते त्याला. मोठा कांदा घेतलाय. आता थोडं खोबरं खिसून घेऊ फोडणीसाठी. लसूण सोलून झाला. खोबऱ्याने भाजी खमंग लागते म्हणून थोडं खोबरं, लसूण, कोथिंबीर सगळं टाकलं म्हणजे एक जीव येऊ यासारखं असं कुटून घ्यायचं उकळीत. आता हे फोडणीसाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक सगळं एकत्र कुटून घ्यायचं म्हणजे मिळून येतं, म्हणजे फोडणी चांगली होती. आता खोबरं घेऊ. आता घरचे गावरान कोथिंबीर आहे आणि लसूण घरचा, आणि घरच्या लसणाने कोथिंबीर गावरान भेटते आणि विकतची काय कोथिंबीर चांगली नसते. घरच्याने गावरान असल्यामुळे चव येते, खमंग लागतं, म्हणून आपलं घरचंच सगळं घेतलं ह्याला आता फोडणीला. आता फोडणीचं बारीक झालंय, काढून घेऊ आता फोडणी द्यायला. हे काय कसा एक जीव झाला ह्याचा आता, म्हणून सगळं एकात कुटलंय. आता फोडणीसाठी कढई ठेवून घेऊ चुलीवर. फोडणीला तेल टाकून घेऊ. लय बी तेलाची गरज नसते भाजीला, थोडं तेल वापरायचं. आता फोडणीचं वाटण टाकून घेऊ तळण घ्यायला, म्हणजे फोडणी चांगली भाजून निघली की तिखट हे टाकायचं वर.
लय पण कडक नाही भाजायची. आता चवीपुरतं तिखट टाकून घेऊ आणि मीठ टाकू, कूट पण थोडा टाकू भाजीला. आता थोडं पाणी ओतून घेऊ फोडणी शिजायला. आता फोडणी चांगली शिजून झाली बघा. आता आपण पाणी टाकू त्याच्यात, म्हणजे पाण्याला उकळी येईन, आपण दोड्या उंबर दोड्या बनवतो. आता उंबर दोड्यासाठी बेसन पीठ मळून घेऊ आपण. थोडं मीठ टाकू ह्याला चवीपुरतं आणि थोडी चटणी पण टाकू थोडी. आता हे मळून घेऊ. थोडंच पाणी टाकायचं ह्याला, जास्त पाणी नाही खपत, घट्ट मळून घ्यावं लागतं. आता पीठ झालं मळून. आता ह्या काय असं घट्ट पीठ मळायचं म्हणून ते दोडी जरा बनवायला येते आपल्याला, नाहीतर थोडं पाणी जास्त झालं की लगेच पातळ पीठ होतंय. आता उंबर दोड्यात भरायसाठी काही कूट, चवीपुरतं थोडं तिखट घ्यायचं म्हणजे चव येते. आणि तिखटाला मीठ थोडं, म्हणजे तिखट मीठ नसतं ना त्याला, त्याच्यामुळे थोडं मीठ टाकायचं. झालंय उंबर दोड्यात भरायचं सारण. थोडा लसूण घातलेला कुटाला थोडा, म्हणजे चव येते. आता हे बेसन पिठाला थोडंसं तेल लावलं बघा, म्हणजे हाताला चिटकून आहे. आता हे थोड्या थोड्या अशा गोळ्या तोडल्या की गोल गोल गोळ्या तयार करायच्या ह्याच्या, आणि मग त्याच्यात कूट भरायचा. अशा गोल गोल गोळ्या तयार करून घेऊ आता.
आता ह्याच्यात हे कुट केलाय का आपण तिखट हे टाकून मीठ ते भरून घ्यायचं आता ह्याच्यात आणि गोल गोल बनवायचं. आता हे काय गोल काय मोदक सारखे कसं पण बनवलं तरी चालतंय. आता गोल केल्यावर काय होतं, काय काय म्हणतं माणूस की गोल केली कशी दाबायची फुटन, म्हणून असं मोदक सारखं जरी गोल केला नाही केलं तरी चालतंय, तसं काय नाही, जसं आपल्याला जमन तसं. दोन्ही प्रकारचं करून दाखवलं तुम्हाला, तुम्हाला जसं जमन तसं करा. झालं आपल्या आता उंबरदोड्या भरून. आता आपल्याला रशात सोडायच्यात, रशाला उकळी आली. हे बघा आता किती उकळी आली मस्त रशाला. आता त्याच्यात सोडून घेऊ आपण, म्हणजे उकळत्या पाण्यात सोडलं की ते इरगळत नाही, म्हणून उकळत्याच भाजीत आपल्याला सोडायचे. आता भाजी शिजवून घेतली चांगली, आता आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. हे झाले उंबरदोड्याची भाजी आणि चपाती. आणि ज्यांना ज्यांना आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.